पारुंडे गावात आल्यानंतर स्वर्गीय दशरथ पवार साहेबांच्या पवित्र स्मृतींना आधी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. आणि खरं तर फार काही बोलायची अविनाश शेठ तुम्ही काहीही विषय ठेवलेला नाहीये. म्हणजे इतक्या सविस्तरपणे तुम्ही जाहीरनाम्याचा सुद्धा संपूर्ण अभ्यास केलाय, ज्या पद्धतीनं तुम्ही स्वागत केलंय हे स्वागत पाहिल्यानंतर जय शेठ असतील, सरपंच शिवाजीराव पुंडे असतील, किसनराव जाधव असतील, तुकाराम शेठ जाधव असतील, मेघनाथजी जाधव असतील, जयेशराव, म्हणजे सोशल मीडियावर एखादी गोष्ट गेली तर त्यानंतर काय प्रतिसाद मिळतोय हे आज पारुंड्याने दाखवून दिलंय. आणि त्यामुळे मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा ऋण आहे. मी खरंच संसदेत खूप वेळा बोलतो, पण आज तुम्ही जे काही स्वागत केलंय ते वर्णन करायला माझ्याकडे खरंच शब्द नाहीयेत. म्हणजे
पहिलं बबन शेठ दुर्गुण्यांची होती गाडा.
बबन शेठची जी बैल होती, पण ही जी सगळी बबन शेठ तुम्ही जे सगळं नियोजन केलं, मनोज शेठनी अक्षरशः अजमेरवरून गुलाब पाकळी मागवली, हे प्रेम जे आहे मला वाटतं या अशा प्रेमाच्या जीवावर संसदेत जेव्हा जेव्हा बोलायला उभा राहतो तेव्हा ही आपुलकी, ही बांधिलकी आणि ही जबाबदारी, ही मिरवणूक ज्या पद्धतीनं तुम्ही स्वागत केलं, दोन चार वेळा मनात विचार येऊन गेला की आता सुनीलजी जर आता ही परिस्थिती असेल तर अशोक नाना चार जूनला काय असेल. त्यामुळे तुमचा निर्णय झालेला आहे, तुम्हाला वेगळं काहीच सांगायची गरज नाही. मला सगळ्यात आवडते काय गोष्ट, आज मतदारसंघात फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय आणि फिरत असताना जसं दादा तुम्ही सांगितलं आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत, ही संपूर्ण मतदारसंघात ही भावना दिसते, भूमिका दिसते. ज्या गावात जातो त्या गावात नाना सांगितलं जातं किमान ऐंशी टक्के मतदान करू, किमान पंच्याहत्तर टक्के मतदान करू. आणि यातलं फार महत्वाचं कारण आहे की भले भले प्रलोभन असतील, दबाव असतील, काहीही असेल, या कारणामुळे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडून जात असताना तत्वांसाठी निष्ठा टिकवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा एक मावळा आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने उभा राहतो. आणि यासाठी ही सगळी मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींची ती भूमिका आहे. आणि या भूमिकेतून आपण आज पुढे जात असताना देश पातळीवर जे काही बघतो, खरं तर लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणूक असताना आमच्या शेतकऱ्यांच्या धोरणांविषयी बोललं पाहिजे, रोजगाराविषयी बोललं पाहिजे, महागाईविषयी बोललं पाहिजे, अर्थव्यवस्थेविषयी बोललं पाहिजे. पण या कुठल्याही विषयावर न बोलता कुठंतरी एक वैयक्तिक टीकेचं स्वरूप हे महायुतीच्या लोकांनी घेतले. का घेतलं असेल बरं ताई? कारण काय आहे? कारण पण आपण शोधलं पाहिजे. त्याचं कारण फार महत्वाचं हे येतं. महागाईवर काय बोलू शकतात का? शेतकऱ्यांचा शेतमाल हमी भाव दुप्पट करणार होता, त्याबद्दल काही झालंय का? त्याबद्दल काही झालं नाही. दोन कोटी रोजगार वर्षाला येणार होते, त्याबद्दल काही झालंय का? त्यामुळे याविषयी काहीच बोलायला तोंड नसल्यामुळं कुठंतरी एक वैयक्तिक टीकेवर सुरुवात झाली. पण तुम्ही सगळे जाणकार आहात आणि तुम्ही माझी माणसं आहात, माझी माणसं आहात, माझ्या घरातली माणसं आहात. त्यामुळं एवढंच सांगतो, कोणावरही टीका करणार नाही, पण एवढंच सांगतो, लहान लेकराला जेव्हा आईबाप खांद्यावर उचलून घेतात ना, तेव्हा ते जगाला मोठं दिसतं. तसं तुम्ही खांद्यावर उचलून घ्यायचं ठरवलं तर पुन्हा संसदेत जाऊन महाराष्ट्राचा स्वाभिमान, शिवजन्मभूमीचा स्वाभिमान हा दिल्लीच्या तख्ताला पुन्हा एकदा दाखवून देईन. त्यामुळे ही निवडणूक तुमच्या जीवावर लढतो, ही निवडणूक पूर्णपणे तुमच्या भरोशावर लढतोय. मला अनेकांनी प्रश्न विचारला होता की अरे प्रलोभनं येत आहेत, एवढ्या मोठमोठ्या ऑफर आहेत. सरपंच तुमच्यासारखे सगळेच सरपंच सांगत होते, एवढा निधी येईल, तेवढी पत्र येतील, या गोष्टी होतील, त्या गोष्टी होतील. आणि डोळ्यासमोर एक प्रसंग आला. ज्या शिवजन्मभूमीतला स्वतःला मावळा समजतो, या शिवजन्मभूमीतून ज्यांचा जन्म झाला त्या छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला औरंगजेबाच्या दरबारात उभे होते, तेव्हा औरंगजेबानं समोर प्रस्ताव ठेवला होता की दख्खनची सुभेदारी देतो. विचार करा, दख्खनची सुभेदारी म्हणजे सुपीक प्रदेश, स्वराज्यापेक्षा तिप्पट आकारमान, आपला तर दगडा धोंडाचा राकट कणखर देशाचा आपला हा प्रदेश. असं असताना दख्खनचा सुभा म्हणजे सुपीक प्रदेश होता, तिप्पट आकारमान होतं, कितीतरी पट स्वराज्यापेक्षा संपत्ती होती. बरं, मुघलांचा सुभेदार होणार म्हणजे मुघलांच्या शहजाद्याचा रुतबा होता, दर्जा होता. काबूल ते बंगाल सल्तनतीचा शहजाद्याचा रुतबा, एवढी मोठी ऑफर होती. शिवाय मुघलांचाच जर सुभेदार व्हायचा असेल, दख्खनचा सुभेदार व्हायचा असेल तर मुघलांची संघर्षाची परिस्थिती नव्हती. एवढ्या सगळ्या गोष्टी सोबत होत्या, पण माझ्या राजांनी या मातीसाठी आणि आपल्या माणसांसाठी संघर्षाची भूमिका पत्करली, स्वाभिमानाची भूमिका पत्करली, म्हणून साडेतीनशे वर्षांनंतर आपण त्यांचं नाव घेतो. आणि साडेतीनशे वर्षांनंतर आपण नाव घेत असताना जर अभिमानानं म्हणतो ना की अरे शिवजन्मभूमीत आमचा जन्म झालाय, ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांची पावलं उमटली होती त्या मातीत खेळत आम्ही लहानाचे मोठे झालो, तर आम्ही स्वाभिमानाशी प्रतारणा करू शकत नाही. आम्ही अशा कुठल्याही ऑफर अशा लाथेनं धुडकावतो आणि स्वाभिमानासाठी ताटपणानं उभं राहतो.
आणि म्हणून जेव्हा दोन पर्याय समोर होते, दोन पर्याय होते, ही ऑफर स्वीकारायच्या, झुली पांघरायच्या आणि मुजरे करून माना खाली घालून उभं राहायचं की ताठ मानेनं लढायचं. आज तुमच्या जीवावर, तुमच्या भरोशावर ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या रांगेत उभा आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, चिन्ह बदललंय, तुतारी वाजवणारा माणूस आणि दोन हजार सत्तावीस ला आपला पारुंड्याचा कुंभमेळा दोन हजार सत्तावीस ला असणार ना, आता दोन हजार सत्तावीस ला असणार. हे होत असताना देशातली सत्ता बदलणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण खालून विचार करा, केरळमध्ये भारतीय जनता पक्ष नाही, कर्नाटकात नाही, तेलंगणात नाही, आंध्र प्रदेशात नाही, तामिळनाडूत नाही, पलीकडे पश्चिम बंगालमध्ये नाही. आता ईशान्येकडच्या राज्यांनी सुद्धा मणिपूरच्या दुर्दैवी घटनेनंतर भारतीय जनता पक्ष नाही अशी भूमिका घेतली. हरियाणात त्यांना मुख्यमंत्री बदलावा लागला. दिल्लीमध्ये अरविंदजी केजरीवाल यांना अटक केल्यानंतर दिल्लीतलं वातावरण बदललंय. हे सगळं वातावरण बदलत असताना पंजाबमध्ये नाहीच आणि झारखंडमध्ये आदिवासी समाजाच्या मुख्यमंत्र्याला थेट तुरुंगात टाकलंय आणि त्यामुळं संपूर्ण देशात आदिवासी समाजाने एक वेगळी भूमिका घेतली. जर देशाचं चित्र समोर बघितलं तर महाराष्ट्राचं चित्र महाराष्ट्र ठरवणारे आतापर्यंत ऐकत होतो, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आता दिल्लीचे तख्त पालटवतो महाराष्ट्र माझा, हे आता आपल्याला यापुढे बघायला मिळणार आहे. आणि ठामपणे सांगतो, केवळ मतदारसंघात नाही, महाराष्ट्रभर फिरतोय. म्हणजे भले भले जे मोठमोठ्या वल्गना करतात आणि तीन तीन टर्म खर तर ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलंय असे लोकप्रतिनिधी स्वतःचा मतदारसंघ सोडून आपल्या पक्षाची भूमिका मांडण्यासाठी किंवा पक्षाला ताकद मिळण्यासाठी शेजारच्या मतदारसंघात गेलेले कधी आठवत नाही, बरोबर मनुष्य? पण असं असताना सुद्धा आज या संघर्षाच्या काळात आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन वेगवेगळ्या मतदारसंघात जातोय. आज परिस्थिती बघितली तर महाविकास आघाडीचे महाराष्ट्रात किमान अठ्ठेचाळीस पैकी किमान पस्तीस ते छत्तीस खासदार निवडून येतील. आणि त्यामुळे गेली पाच वर्ष शिवजन्मभूमीचा मावळा म्हणून गरजत असताना विरोधी पक्षातला खासदार होतो, पण तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभला आणि आई जगदंबेच्या मनात आलं तर यावेळी सत्ता पक्षातला खासदार असणार आहे. आणि त्यानंतर खरोखर या पुढच्या वेळेला विचारायला जसं अविनाश शेठनी सांगितलं, सत्ता यावी म्हणून म्हणजे अक्षरशः महिनाभर सांगतोय, महिनाभर एकदा पण जमिनीवर जेवण मिळालं नव्हतं. प्रत्येक वेळी हॉली हेलिकॉप्टरमध्ये जेवत होतो. शिवस्वराज्य यात्रेमध्ये पंच्याहत्तर विधानसभांमध्ये सभा घेत होतो. विधानसभेच्या प्रचाराच्या वेळी तशाच सत्तर विधानसभांमध्ये सभा घेत होतो. तेव्हा सत्तेत जात होते आणि तेव्हा सत्ता येत होती आणि सत्तेच्या वळचणीला जाणारे विचारत होते खासदार कुठं होते. हा विलक्षण योगायोग आहे. बरं झालं अविनाश शेठ, मी मनापासून आभार मानतो तुमचे की ही भावना कोणीतरी व्यक्त केली. अरे कोणीतरी राबत होतं, त्याची सत्ता आल्यानंतर तुम्ही इथे पोहोचलात. असो, प्रत्येकाला आपापलं हे लखलाभ असो, पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत, आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे पवार साहेबांना मत. ही गोष्ट तुमच्या माध्यमातून सगळं नातं गोतं, सगळे सगळे सोयरे, सगळा मित्र परिवार त्याच्यापर्यंत पोहोचू द्या. आणि एवढीच कळकळीची विनंती आहे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमचा आवाज म्हणून संसदेत जाण्याची संधी द्या. शिवजन्मभूमीचा स्वाभिमान मागच्या पाच वर्षात दिल्लीच्या तख्तासमोर झुकू दिला नाही, तो या पुढेही झुकू देणार नाही, हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.